नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. महात्मा फुले कृषी विद्यापीठ rahuri यांच्यामध्ये गट क आणि गट ड या संवर्गातील एकूण सातशे सत्याऐंशी पदांची या ठिकाणी भरती सुटलेली आहे. चला तर आपण ॲडव्हर्टाईज पूर्ण डिटेलमध्ये बघू द्या, शेवटपर्यंत या ठिकाणी तुम्ही बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी अपडेट तुम्हाला भेटत राहणार आहे. या ठिकाणी जाहिरात बघा या काय दिलेली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ rahuri करिता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरिता म्हणजे कृषी विद्यापीठाकरता जमिनी दिलेल्या आहेत अशा प्रकल्पग्रस्तांकरता राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या म्हणजे सातशे सत्याऐंशी पदाच्या पन्नास टक्के जागा रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक भाग म्हणून शासन निर्णय परवानगी देण्यात आली. याच्यातील पन्नास टक्के जागा ह्या अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्यांचे या ठिकाणी जमिनी प्रकल्पग्रस्तामध्ये गेलेल्या आहेत त्यांच्यासाठी दिलेल्या आहेत. तर ही गोष्ट सर्व प्रकल्पग्रस्तांनी जे जिल्हे अहिल्यानगरमध्ये येतात आणि कृषी विद्यापीठाला तुमची जमीन गेलेली असेल तर तुम्ही याच्यासाठी प्राप्त आहे, तर या जागेसाठी तुम्ही फॉर्म भरू शकतात. खाली बघूया, ऑफलाईन या ठिकाणी अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. अर्ज सादर करण्याची तारीख एकतीस बारा दोन हजार चोवीस, शेवटची डेट तीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. विद्यापीठाची M P K V dot A C dot in हे संकेतस्थळ या ठिकाणी राहणार आहे, याच्यावरती सर्व अपडेट भेटत राहणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट भेटत राहील. चॅनलला या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. खाली बघूया आपण आता पदांचा तपशील. गट क संवर्गातील एकूण पदे दोनशे एक्केचाळीस दिलेली आहेत. मी तुम्हाला पदाचं नाव आणि एकूण पदे सांगणार आहे. बाकी सर्व माहिती तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून या ठिकाणी बघू शकतात किंवा याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देईल, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. गट क संवर्गातील एकूण पदे दोनशे एक्केचाळीस, पदाचं नाव वरिष्ठ लिपिक, एकूण पदे एकवीस आहेत. त्यानंतर बघा लघु लेखक एकूण पदे तीन आहेत. लिपिक टंक लेखक चाळीस पदे आहेत. प्रमुख तालिकाकार तीन पदे आहेत. या ठिकाणी निर्गम सहाय्यक ग्रंथालय दोन पदे आहेत. त्यानंतर बघा कृषी सहाय्यक पंचेचाळीस पदे आहेत. त्यानंतर पशु पशुधन पर्यवेक्षक या ठिकाणी दोन पदे आहेत. कनिष्ठ संशोधन सहाय्यक बासष्ट पदे आहेत. सहाय्यक संगणक एक पद आहे. आरेखक ड्राफ्ट्समनचे दोन पदे आहेत. अनुरेखक ट्रेसरचे चार पदे आहेत. वरिष्ठ यांत्रिक दोन पदे आहेत. तांत्रिक सहाय्यक टेक्निकल असिस्टंटचे एक पद आहे. प्रक्षेत्र फार्म यांत्रिक फार्म मेकॅनिकचे दोन पद आहेत. जोडारी फिटरचे दोन पदे आहेत. ओतारीचे दोन पद आहेत. ऑडिओ व्हिज्युअल ऑपरेटरचे दोन पद आहेत. तारतंत्रीचे आठ पद आहेत. मिश्र पशुवैद्यकीयचे एक पद आहे. छायाचित्रकारचे तीन पद आहेत. सहाय्यक सुरक्षा अधिकारीचे दोन पद आहेत. नळ कारागीरचे दोन पद आहेत. मिस्त्री स्थापत्य सिव्हिलचे चार पद आहेत. जुळणीकारचे एक पद आहे या ठिकाणी. वीजतंत्रीचे तीन पद आहेत. वाहन चालकचे या ठिकाणी चौदा पद आहेत.
या ठिकाणी कृषी यंत्र चालकचे सहा पद, संगणक चालकचे एक पद. त्यानंतर गट ड संवर्ग सुरू होतोय, पाचशे सेहेचाळीस जागा आहेत या ठिकाणी, त्यांचाही आपण तपशील बघूया. पदाचं नाव प्रयोगशाळा परिचर लॅबोरेटरी अटेंडंटचे सात पद, लॅब या ठिकाणी ग्रंथालय परिचरचे तीन पद, गणक काउंटरचे चोवीस पद, गवंडी मेसनचे दोन पद, माळीचे तेवीस पद आहेत या ठिकाणी, सुरक्षा रक्षक सहा पदे आहेत, प्रयोगशाळा सेवक नोकर पाल यांचे दोन पद, शिपाई पिऊनचे साठ पदे, पहारेकरी वॉचमनचे चोपन्न पदे आहेत. या ठिकाणी मजदूर या ठिकाणी बघा तीनशे पासष्ट पदे, असे टोटल मिळून या ठिकाणी सातशे सत्याऐंशी पदांची भरती आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही हे पूर्ण पदांचा तपशील कास्टनुसार बघू शकतात. कॅटेगरी ॲब्रिव्हिएशन दिलेले आहे त्या ठिकाणी तुम्हाला शॉर्ट फॉर्म लॉंग फॉर्म दिलेले आहेत, जर समजत नसेल तर ते या ठिकाणी बघून घ्या. आवश्यक अर्हता दिलेली या ठिकाणी जाहिरातींमधील अनुभव, परीक्षा पद्धती कशा पद्धतीने राहणार आहे तुम्हाला या ठिकाणी सांगितलंय. आपण याच्यातलं एक एक बघूया. वरिष्ठ लिपिक बघा, कोणत्याही पदाची मान्यता प्राप्त पदवी पाहिजे, थर्टी फोर्टीचं तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. विषय काय काय दिलेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे चार विषय राहणार आहेत. प्रत्येकाला पन्नास गुण म्हणजे दोनशे गुणांची परीक्षा आहे. दोन तासाचा वेळ राहणार आहे आणि एकूण प्रश्न शंभर राहणार आहेत. याच पद्धतीने लघु टंक लेखक खाली दिलेले आहे, एस एस सी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण, यात ऐंशी चाळीसचं तुमच्याकडे टंकलेखनचं पाहिजे किंवा ऐंशी तीसचं सेम दिलेले आहेत विषय, तीस गुणांची परीक्षा, टोटल एकशे वीस गुण, साठ प्रश्न, दीड तास वेळ. तर या पद्धतीने वेगवेगळं असू शकतं. तुम्ही तुमचं पद, त्याची अर्हता या ठिकाणी तुम्ही अनुभव बघू शकतात, विषय, गुण आणि किती वेळ आहे, हे सगळं ऑफलाईन मध्ये होणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. या ठिकाणी खाली वेगवेगळ्या पदांसाठी सर्व दिलेलं आहे, तर तुम्ही गट ड आणि गट क साठी या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. खाली बघूया, वयोमर्यादा दिलेली आहे, मॅक्सिमम वयोमर्यादा कोणत्या कास्टसाठी किती राहणार आहे ती पण या ठिकाणी नमूद केलेली आहे. परीक्षा शुल्क बघा, भरती शुल्क अराखीव खुला प्रवर्ग एक हजार रुपये या ठिकाणी फीस आहे. मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, अनाथांसाठी नऊशे रुपये फीस आहे. अर्ज करण्याची या ठिकाणी पद्धत दिलेली आहे. पदाकरता ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदाकरता अर्ज करू शकतील. एकापेक्षा जास्त तुम्ही अर्ज करू शकता, पण प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज, आवश्यक ती कागदपत्र जोडणं तुम्हाला विहित शुल्कासोबत आवश्यक आहे. यामध्ये परीक्षेचा निकाल जो आहे तो ऑफलाईन राहणार आहे, तो संकेतस्थळावरती प्रसिद्ध होईल, आपल्या चॅनलवरती सुद्धा प्रसिद्ध केला जाईल. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कागदपत्र तपासणी कशी होईल, लेखी परीक्षेत कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करायचे आहेत, तर तुमच्या कागदपत्रांची तपासणीसाठी तुम्ही पुढे जाताल. व्यावसायिक शारीरिक चाचणी सुद्धा होणार आहे, या ठिकाणी पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला आवश्यक आहे. निवड यादी जी आहे ती ऑफिशियल वेबसाईटवरतीच या ठिकाणी तुम्हाला सादर करण्यात येईल. या ठिकाणी बघा, महत्वाच्या सर्व पदांसाठी सूचना, अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत, हे सर्व वाचून घ्यायचे आहेत. अर्जदारांसोबतच्या विहित नमुन्यामध्ये अर्ज संगणकावर टंकलिखित करून आवश्यक त्या प्रमाणपत्रांच्या स्वाक्षरांकित प्रती व शुल्कासह मुदतीत सादर करायचा आहे. तुम्हाला अर्जाचा नमुना दिलेला असेल त्याला तुम्हाला संगणकावर टाईप करायचं आहे, तुमची माहितीही टाईप करायची आहे, त्याची प्रिंट काढून तुम्हाला शुल्कासह त्या ठिकाणी अर्ज पाठवायचे आहेत.
दोन नंबरला बघा, प्रकल्पग्रस्त अर्जदार हा मूळ खातेदाराचा जर नातू पंतू असेल तर उमेदवारांनी अर्जदाराने वंशावळीबाबतचे शंभरच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र द्यायचे. प्रतिज्ञापत्र काय असणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही जर वंशावळीमध्ये असाल तर तुम्हाला शंभरच्या स्टॅम्पवर या ठिकाणी द्यायचं आहे. खाली बघा, चार नंबरचा पॉईंट एक महत्वाचा आहे या ठिकाणी, विद्यापीठाकरता संपादित झालेल्या संपूर्ण जमिनीचा ताबा प्रकल्प बाधित कुटुंबियांनी विद्यापीठाकडे दिलेल्या असल्याचं, म्हणजे तुम्ही जर तुमची जमीन हस्तांतरित केलेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी पाचशेच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र लिहायचंय. तर ते प्रतिज्ञापत्र काय लिहायचं हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही त्याच्यामध्ये चुकीची माहिती धरू नका, भरू नका या ठिकाणी, कारण अर्ज पात्र अपात्र ठरवण्यात येतील. या ठिकाणी तुम्हाला डेटच्या आधीच पाठवायचं आहे, त्यानंतर पाठवले असेल तर अर्ज गृहीत धरला जाणार नाही. या ठिकाणी तुम्हाला सर्व अटी आणि शर्ती ज्या आहेत ते महत्वाच्या या ठिकाणी वाचून घ्यायच्या आहेत. मी जे महत्वाच्या अटी आहेत ते सांगितलेले आहेत, इतर अटी तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे जाहिरातमध्ये वाचून घ्या. या ठिकाणी बघा, अर्ज पाठवण्याचा अंतिम दिनांक दिलेला आहे. अर्जाचा नमुना आहे हा. उमेदवाराने स्वतःचा फोटो लावायचा या ठिकाणी डा उजव्या साईडला आणि त्याच्यावरती सही करायची आहे. तुम्हाला हा सगळं पॅटर्न दिलेला आहे, विषय, संदर्भ, कोणत्या जाहिरातीसाठी, पद, नाव लिहायचं आहे, अनुक्रमांक लिहायचा आहे आणि या ठिकाणी खाली बघा उमेदवारांनी स्वतःची माहिती लिहायची आहे. संपूर्ण नाव, कायमचा पत्ता, पत्रव्यवहाराचा पत्ता, मोबाईल नंबर, जन्मदिनांक, उमेदवाराची जात प्रत, कोणत्या प्रवर्गातून अर्ज सादर करताय, उमेदवार महिला, माजी सैनिक, खेळाडू आहे का. या ठिकाणी तुम्हाला तुमचं प्रकल्पग्रस्ताबाबतचं या ठिकाणी पूर्ण माहिती लिहायची आहे. त्या ठिकाणी शैक्षणिक अर्हता, अनुभव दोन्हीही या ठिकाणी लिहून त्याचे कागदपत्र तुम्हाला जोडायचे. विवाहित आहात, अविवाहित आहात. या ठिकाणी बघा प्रतिज्ञापत्र लिहायचं. या ठिकाणी प्रतिज्ञापत्र जे आहे हे हे तुम्हाला शंभरच्या स्टॅम्पवर द्यायचं आहे. आणि या ठिकाणी बघा खाली अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांचा तपशील दिलेला आहे. म्हणजे तुम्ही जे कागदपत्र अर्जासोबत जोडून पाठवणार आहात ते या ठिकाणी हाताने लिहून ठेवा, म्हणजे जर गहाळ झाले तर तुम्हाला या ठिकाणी वापस मागवण्यात येतील. प्रतिज्ञापत्र नमुना अ नियम चार या ठिकाणी बघा जे चौथ्या नंबरला विचारलेलं आहे त्याचा या ठिकाणी तुम्हाला हे प्रतिज्ञापत्र त्या स्टॅम्प पेपरवरती द्यायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. सर्व अटी आणि शर्ती व्यवस्थित वाचून घ्या, पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट वाचा. या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या फॉर्म भरून ऑफलाईन मध्ये पाठवायचा आहे. प्रकल्पग्रस्तांवाल्यांसाठी खुशखबर आहे, कारण त्यांना पन्नास टक्के जागा असणार आहेत सेपरेट याच्यामध्ये आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के. तर काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. अशाच पद्धतीचे पूर्ण अपडेट मी माझ्या व्हिडिओवरती घेऊन येत राहणार आहे. तर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.